भीमराय सामाजिक संस्थेच्या वतीनं परभणी संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये परभणी या शहरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान प्रतिकृती, या प्रतिकृतीची विटंबना एका व्यक्तीने केली असताना सदरू या गोष्टीचा निषेध करत असताना तिथल्या प्रशासन यंत्रणेने परभणी येथील भीमसैनिकावर जो अमानुष हल्ला केला, या हल्ल्याचा आम्ही शिवराय भीमराय सामाजिक संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत व या परभणी दंगलीमध्ये जो भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा पोलिसाच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला, त्याबद्दल या भीमसैनिकांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय आणि यांच्या मृत्यूस जे प्रशासन यंत्रणा जबाबदार आहे, जे पोलीस यंत्रणा जबाबदार आहे, अशा पोलीस यंत्रणेवर, अशा प्रशासनावर 302 नुसार मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि ज्या व्यक्तीने या संविधानाची प्रतीची विटंबना केली अशावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा. मित्रांनो, आजच्या दिनी एवढंच सांगतोय, ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावर जातीयवादी मनुवादी सरकार आलेले आहेत त्या त्यावेळेस इथल्या बहुजन समाजावर मित्रांनो अमानुष हल्ला झालेला आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण 2006चा विचार करतोय, 2006ला खैरलांजी घडलं, या खैरलांजीमध्ये सुद्धा इथलं शासन प्रशासन एक होतून इथल्या भीमसैनिकाला अमानुषपर्यंत मारण्याचं षडयंत्र इथल्या शासनाने केलं. त्यावेळेस इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा गृहमंत्री होता मित्रांनो. त्यावर 2019ला ज्यावेळेस भीमा कोरेगाव झालं, या भीमा कोरेगावच्या वेळेस बी इथला जातीयवादी गृहमंत्री सत्तेवर होता आणि त्यावेळेस बी इथल्या भीमसैनिकाला मारून काढायचं काम इथल्या जातीयवादी सरकारने केलंय. आणि त्यानंतर मित्रांनो आज सांगतोय, ज्यावेळेस भीम परभणीमध्ये सुद्धा दंगल झाली त्यावेळेस भीमसैनिकाला मारून काढायचं काम इथल्या प्रशासन यंत्रणेने केलंय. तर अशा जातीयवादी प्रशासन यंत्रणेचा आम्ही शिवराय भीमराय सामाजिक संस्थेच्या वतीनं निषेध करत असताना या जी घटना घडली या घटनेमागं जे काही षडयंत्र घातलंय, प्रत्येक वेळेस इथलं शासन प्रशासन सांगतंय, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजगृहावर हल्ला झाला त्यावेळेस ही लोक म्हणतात को तो माते फिरू होता आणि आज परभणीमध्येही हल्ला होतोय, विटंबना होती, त्यावेळेस बी प्रशासन म्हणतंय की तो मातेपुरी होता. हे जो मातेपुरी मागचं जे माते आहेत अशा मात्यांचा तुम्ही तपास केला पाहिजे आणि इथल्या जातीयवादी मनुवादी सरकारमध्ये असणारे जे अधिकारी आहेत जे अधिकाऱ्यांना इथल्या संविधानाचा राग आहे, कारण जर तुम्ही इतिहासाचा विचार केला तर इथले काही जातीयवादी, मनुवादी म्हणतात की संविधान चांगलं आहे, परंतु हे संविधान एका अस्पृश्यानं लिहिले. असली जातीय मानसिकता इथल्या लोकांची आहेत. ही जातीय मानसिकता हाणून पाडायचं असेल तर या भारत देशातील, या महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजे एकत्र येऊन संविधानाच्या पाठीमागं उभे राहिलं पाहिजे. कारण संविधान टिकलं तर आपण टिकणार आहे, कारण संविधानामुळेच आपल्याला माणुसकीचे हक्क मिळत आहेत. हे हक्क जर टिकवायचा असेल तर या भारत देशातील संविधान टिकलं पाहिजे. आजच्या दिनी एवढंच बोलतोय. आणि हे जे घटना घडली, या घटना घडल्या, या सर्व गोष्टीचा न्यायालयीन सखोल संशोधन होऊन जे आरोपी आहे ते आरोपीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. एवढेच आजच्या दिनी शिवराय भिमराय सामाजिक संस्थेच्या वतीनं आम्ही कलेक्टरला निवेदन दिले, त्याचा पाठपुरावा होईल एवढेच अपेक्षा व्यक्त करतोय.
जय भीम!
जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो! विजय असो! विजय असो!
भारतीय संविधान दिना, भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो! विजय असो!
अमर रहे, अमर रहे!
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे!